तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आपण रेसिपी करणार आहे अ, कोंबड्याची. तर अ, आता आपण कोंबडा पकडलेला आहे, तो पकडलेला कोंबडा तो. तर मित्रांनो, आता आपण पार्टी करणार आहे. ते कोंबड्या होते चरतात आणि ते आमची म्हातारी काय म्हणते बघा. म्हातारी किती दिवस सांग?
नाही, कमी करायचं आपलं पन्नास.
ए, एवढ्या म्हातारी माझ्यासाठी, पोरासाठी नाही असलं.
हो हो नाही बाबा, बघ तर आता काय रे बाबा, माझ्या मा- माझ्या माग लग हे करायला.
किती सांग कोंबडा त्याचा?
अरे कमी करा की बा, पन्नास रुपये कमी करा की पन्नास.
मा माझ्यासाठी मा मोठा कोंबडा असता का नाही, मी तुला ब- त्याचं पैसे दिला, चांगला पैसे असतं.
हम्म, मोठं कमी अं, ज- गेले वर्षी.
तो कोंबडा तुला सातशे रुपये दिला असतो तुझा कोंबडा आहे तो.
हम्म, ती देवाच आहे बाबा.
पण ती नाव पण सांगतो मी तुला, तेवढं असतं तेवढं पैसे दिला असतं.
हो.
किती सांग त्याचं, माझ्यासाठी सांग.
हम्म, आता तुझ्यासाठी काय आता का म्हणजे सगळंच मला तसंच आपलं बांधील होते.
कशाला बांधले तुझ्या होते कशाला?
तर नाही हा.
हा, किती मागितलाय का मला सांग, किती मी तुला मागितलाय कोंबडा सांग किती.
बरं दे चारशे न पन्नास वर.
नाही, पन्नास नाही, चारशे दे, चारशे.
चारशे चारशे चारशे.
चारशे ना नाही बाबा, तसं लई होते.
कडलंय होते. मोठा कोंबडा तुला मी सातशे रुपये
हा
मसाल्याला पण
दिला असता.
हा.
पण
मसाल्याला पैसे लागणार आहे.
मसाला पण लय पैसे लाग.
बरं, डन झालेला आहे कोंबडा आमचा चारशे रुपयाला. बरं, कुठला माझा कुठला बी घेऊ ना.
कुठला पण धरतो आम्ही त्याला.
ए थांब, कुठला बी नाव, कुठला बी नाही, हा कुठला बी नाव या या आताच पकडायचा आहे.
गावणार नाही का आता इदुला?
काल आम्ही असल्या उन्हाला धरणार पळून पळून.
आत असला होणार तर ताणून ताणून.
दोन जुळे.
म्हातारा मोठा दे बघ कुठला. तो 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 ते काळा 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 ते काळा पुढचा, हा तो ते काळा, हा काळा का ए थांब रे, काळा तो काळाच काळा म्हातारा पुढचा, तो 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 वर गेला, वर गेला, वर गेला, वर गेला.
तेव नाही, तेव नाही, तेव नाही, तेव नाही. हा ओके, तांबडा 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 तांबडा. हा तेव तेव तेव. वर नाही, वर नाही, वर नाही.
थांब की रे.
मार मार बाबा अय्यो.
यो यो तो काळा, तो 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 काळा.
बघतो बघतो बघ.
थांब की रे. तर मित्रांनो, म्हातारी आमची पकडत आहे बघा कोंबडा.
काय रे करायचं आता?
पिवळं कोंबडा आहे म्हातारीचं बघा आमच्या. हा तोच तोच तोच.
अरे ते पायातला धरला की पुढचा तांबडा बसला मोठा बघ की.
थांब की रे. एक नंबर आमच्या म्हातारीने पकडलेला आहे कोंबडा.
राधा.
मित्रांनो, फायनली आपण हा कोंबडा आता घेतलेला आहे. रवी दाव थांब, आणतो. हा येतो, डाल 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 कोंबडा. तर मित्रांनो, कोंबडा आम्ही पकडलेला आहे.
अरे.
आता आपण कोंबडा पकडलेला आहे. तो पकडलेला कोंबडा आता बघा, म्हणजे मगाशी पकडून आम्ही डाललेला आहे खुरड्यामध्ये. हा कोंबडा आहे आणि त्याला आपण आता घेऊन आता खाली जाणार आहे. तर आता कोंबडा आम्ही बाहेर काढतोय. काढ चल, नीट काढ, गेला बिला कोंबडा.
कोंबडी पकडली रे.
तर मित्रांनो, आत कोंबडा आहे. कुठं म्हणजे कोंबडा गेला काय? हात घाल, थांब थांब थांब, असं.
ए तर रवीने कोंबडा पकडलेला आहे. हा बघा कोंबडा. तर आम्ही चाललोय आता घरी. चल रवी, चला.
आम्ही
तर ही चिली पा चिलर पार्टी आहे पाठीमागं.
तो
चारशे रुपयाला कोंबडा घेतलेला आहे, पाचशे रुपये म्हणत होते.
लागेल.
तर आता कोंबडा घेऊन आम्ही चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, आम्ही कोंबडा, हे कोंबडा बघा, कोंबडा घेऊन चाललोय. आता आम्ही पार्टी करणार आहे आता. तर बघा अजून सामान आणायचं चाललंय थोडं थोडं. हे बघा आम्ही आता चाललोय रोडनी खाली, जे आमचे शेत आहे आता. मित्रांनो आम्ही शेताच्या दिशेने चाललोय. आता सामान अजून घ्यायचं, अजून पाणी बिणी आणायचं आहे. आणि पोरं भरपूर आहेत, त्यामुळे आता आणि गाडी आमच्यापाशी एकच आहे, त्यामुळे थोडं थोडं सामान आम्ही गाडीने पोच करतोय. चुला आता गेल्यानंतर चूल बी बनवायची आहे शेतापाशी. तर चला मित्रांनो, मच्छी बी आम्ही घेतलेला आहे. आता मच्छी बी आम्ही आता साफ करणार आहे, त्याची तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मच्छी कशी साफ करतोय. तर मित्रांनो चाललोय आम्ही, थोडं थोडं सामान पोच करतोय. आणि बघा आमच्या वावरात भांगलायचं चाललंय. कोथिंबीरमध्ये जास्त तण आलंय, त्यामुळे भांगलायचं चाललंय. ए नीट घे. तर चला हॅलो चला. तर बघा हा कोंबडा आणि हा दुसरा कोंबडा, पिल्लू कोंबडा. मित्रांनो मच्छी बी आहेत आणि कोंबडा बी. तर आज खतरनाक पार्टी बनणार आहे, तर तुम्ही फुल व्हिडिओ बघा, व्हिडिओ बी लय भारी बनणार आहे.
ही बघा लांबड्याचा तोंड आहे इथे.
ए आल्यावर ही करू नका रे, आले नसू नका रे. तर मित्रांनो आता चूल बनवाय आम्ही चाललोय दगड हुडकायला. दगड मोठं चूल बनवायसाठी लागणार आहेत. तर चला दगड आणायला गावमध्ये.
गावाची मजा खूप अच्छा.
जे मित्रांनो बाहेर शेतामध्ये पार्टी करायची मजाच वेगळी असते. तर उन्हाची बघा आता आपण मच्छी पकडलेलं मग.
कोंबडा गेला. अय्यो, देव देव देव.
ए चल पुढे तू धरते ती. तर मित्रांनो होतं मच्छी आपण पकडले सकाळी. ए रवी मोठे मोठे दगड घे, त्यासाठी आपल्याला चूल बनवले दगड. हे बघा मच्छी बघा किती आहेत, पाणी हलतं दिसलं का? ते पाणी हलतं तर मच्छी भरपूर आहे त्याच्यात. तर मित्रांनो <clears throat> ऊन बी लय खूप लागतंय.
असल्या उन्हाची आम्हाला तलाब झालेले आहे.
काय झालं रवी, कशाचे?
तलाब कोंबड्याची.
उई, मस्त आपण मस्त आपण इकडे आलो.
हम्म.
तर मित्रांनो आम्हाला आता हे चला चला त्यात चिपा.
तू तू तर मित्रांनो मला जावा.
अरे जाळ चांगला आहे.
हम्म.
ब्लॉक मध्ये तुम्हाला दाखवले तेच मासे आहेत, ते काय विकले विकले नाही.
घ्या दगडे उचला दगडे. हा ते घ्या, समजा उचलायला लागले दगडे. हळूहळू घ्या, पाय बी तुटू नका कोणाला. तर आम्ही चाललोय आता, वाट बघा कशी आहे. तर हे बघा चिरी फॅक्टर दगड आणते. तर आम्ही चाललोय आता घेऊन वरती. तर चला आणि इथे. तर मित्रांनो आपण आता चूल खाली काढतोय की कारण असं जळण बसायला, जळण म्हणजे पेटायला, कारण वर जास्त लावलं असं तर ते जळण वरती हटणार त्याला, त्यामुळे आज खाली आधी खड्डा खोदूया. तर हे बघा खड्डा, आणि खड्डा दाव, आधी खड्डा खांदूया, कारण खड्डा खांदला ना तर तो चांगलं जळण बसेल. तर मित्रांनो आपल्याला अजून मच्छी बी बनवायची आहे, फ्राय, मच्छी फ्राय आणि कोंबडा बी अजून हे करायचं आहे, कट करायचं आहे. आधी चूल आपण खाली थोडी वेळ खांदून घेऊया,
कळत नाही कुठं आलंय टिंगू तुझा आपण बिन कुठं आहे टिंगू कुठं आहे टिंगू?
जास्त हार्ड आहे, खांदायला जास्त काही नाही.
ही पळी पळी
तर मित्रांनो रानातली मजाच वेगळी आहे. संडेला तुम्ही नक्की तुमच्या रानात अशीच चूल करून पार्टी करा.
तू बस खाली.
चटई मोठी करायची.
म्हणजे सगळीच बसते काय काय करायचं म्हणजे.
तर आपली आता चूल झालेली आहे रेडी.
थांब थांब पिल्या पिल्या थांब.
ह्याच्यावर टोप बसतोय का बघू. छोटासा दगड असा पाठीमागे ठेवू.
तुला तयार आहे का?
पिल्लू. तर मित्रांनो आपण आता चूल केलेली आहे. आधी बघू टोप बसतोय का, थोडा वर खाली होतोय, थोडा इथून खाली खाली वर वरतून केला पाहिजे, वर केला पाहिजे थोडा.
लय काढी तुटून उजळ. समज ए समजी काढ.
मित्रांनो चूल आपली रेडी झालेली आहे. तर चूल आपली मदत केलेली सनी आहे. आणि हे बघा फासा पारडी, हे आपल्या आपली टोळी. आणि हे बघ ही माझी बायको, हे बघ दीदी वर बघ, ह्यांचं काम चालू आहे अजून. तर हे तर आता आपण चाललोय मच्छी धुवायला आणि कोंबडा कट करायला. तर चला चला मित्रांनो आपला आता भात शिजतोय, तुम्हाला भात धावतो आता. एकच चूल बनवलं, दोन चूल केलेली आहे. आता दुसरी चूल चालू आहे इथं बनवायची, कारण मच्छी बिच्छी फ्राय करायची आहे. त्यामुळं हा बघा भात शिजतोय. आ कसं दिसतोय, वास बी लय भारी येतोय. जाळ बीळ घातलाय खाली. तर इथं आमचा सागर अभ्यास करत बसलाय. आणि इथं दुसरी चूल बनवायची चालली आहे.
जा बाया मी तिने उठून उठून माझं दुखायला लागलं.
इथं दीदी, दोन्ही दीदी मच्छी बिच्छी मॅरिनेट करतात.
प्राचे.
आणि इथं बायको माझी चिकन कट करते, फिश बी आणल्या. आणि हे बघा, आणि पाठीमागं व्ह्यू बघा किती भारी आहे. हे आमचं शेत आहे, आमच्या शेतामध्ये आलो आम्ही. सो वही तुम्ही बघू शकता माझ्याकडे किती किती काळा पडलोय, कारण ऊनच लय लागतंय. मच्छ मच्छी बिच्छी साफ केली थोडी, चिकन बिकन कट केलं. तर चला आता पुढं बघू. सो वही तर मित्रांनो हे बघा ग्रेव्ही टाकली आहे. ग्रेव्ही काय ग्रेव्ही टाकलेली आहे आता. मसाला in the mix in the मसाला टाकलेला आहे. खालनं जाळ लागला, असं वास भारी येतोय ना, तुम्हाला काय सांगू, एवढा भारी वास येतो बाहेर. आणि तुम्हाला टोळी हा आहे सागर, हा आहे फ्युचरचा कुठला मान्या सुर्वे फ्युचरचा
किती घाण पण निघले बघा की मेरे काका म्हणते तसंच असू दे.
नाही नाही, मुळे पाणी पाणी आहे.
हा आहे भाव. तर हा बघा आमचा रोहित आणि निखिल. तर हे बघा मच्छी चालेल साफ करायची, एवढं घाण काळं निघलंय.
लाल मिरची पुडी पावडर आण.
साफ बी मित्रांनो त्याचं भारी झालं पाहिजे.
ए तिथे लाल मिरची पुडी पावडर पुडी पावडर पुडी पावडर
तिकडे त्याला चिरमुडून चिरमुडून गार इचू केली.
आण लवकर.
मित्रांनो हे बघा आता दही आणलंय, साखर राहिले घरी. आता म्हणलं दही राहणार अर्ध, तर आता संपून टाकू आपण.
दादू आहे की, दादू आहे ना घरी?
चला
तो पण लय लांब.
दादू आहे.
तर मित्रांनो हे बघा मच्छी आम्ही आता फ्राय करतोय. ही माझी बहीण आहे, मच्छी फ्राय करते.
ए आणायला राव की घर नाही ते टोपल्या भाकरी आपल्या.
माझी जावा घेऊन या जावा.
भात खाऊ आपण. तुला करा सांगितलं
काय
हे बघा मच्छी फ्राय होते. आणि इकडे कालवून टाकलंय चिकनचं, चिकनचं म्हणजे कोंबड्याचं.
ए दादू आणलं की सगळं भाकरी उचलून. बरं करा
आणल्यात
म्हातार दिली
इकडे बसलेत.
ऐ मला भाकरी आणल्या का?
आणले ते किती आणले?
तर मित्रांनो आपली फिश ही सल्ल्या बनवायची.
मोकळं असलं काय नाही होत.
तर बघा किती घाम आलाय, गरम बी किती होते खूप. मासं सकाळी पकडले तर अजून मच्छी वर येतात. तर तुम्हाला मी धावतो. हे बघा आमच्या शेतातली मिरची आल्यात, मिरच्या लावल्यात. व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. संधी बघा झोन दिसत्या. मित्रांनो भरपूर मच्छी आहेत आता. हे बघा दिसतं तुम्हाला पाण्यामध्ये उड्या मारतात. हे बघा मित्रांनो, मच्छी भरपूर आहे ह्याच्यात, खोल पण जास्त आहे जी. तिथं आमचे शेत दिसते, पूर्ण माती इथनं खाल्लं काढलेलं आहे आणि इथं टाकलेलं आहे. ह्याच्या खाली वाळू आहे आणि ह्याच्यावरती माती टाकलेली आहे. मित्रांनो व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. संध्याकाळच्या आता मला वाटतं म्हणजे चार वाजले आता. हे आमच्या शेताच्या साईडचा व्ह्यू आहे, शांत वातावरण. आणि हा आमचा इथं आम्ही मच्छी काढतो. तर मित्रांनो आपलं चिकन शिजले की नाही ह्या मॅडमने आपल्याला दिलेलं आहे बघायला, तर आपण बघू.
या मांडी घाल.
बघ किती तसंच काढतात ते.
अहो पिल्ल्या जेवायला बनलं.
तर मित्रांनो शिजलंय चांगलं. हे बघ कसे उकळे आले वरती.
शिजले.
थोडं अजून शिजवायला पाहिजे, शिजला अजून थोडं शिजायचं बाकी आहे. तर तिकडे विषय काय झाला की तिकडे तेलच पडलं, म्हणजे पलटी झाली खाली, ते आगीत पडलं समजा तेल, त्यामुळे तेल आणाय गेलेले.
बरं आता ही सांडलं नाही पैकी काय खाली बिली बघत जावं की
खाली बघून चाला, खाली बघून चाला की जरा.
त्याला ह्याला तटून गेली.
बघ ही उडला असता आता ही.
तेल आपण आणलेलं आहे आता. हे बघा तेल.
दाजी आत सरकवा जरा.
खाली खाली बघायचं खाली.
आणि हे मच्छी बघा, मच्छी बी आपले झालेले आहेत रेडी.
मम्मी बाईन कांदा भरून भरून घेतलं सगळं तिथलं होतं.
ए नको काढू बाकी असं आरव आहेत वरण टाक ना मग.
थांबा ना, हे अं, कोथिंबीर टाकायची.
आता नको जेवताना टाक.
तर मित्रांनो आपलं कालवण आता झालेलं आहे रेडी. तर तुम्हाला बोललं वरचं आपल्या घरा आपल्या आपल्या घराचं बोलतोय आपल्या मित्रांनो कालवण झालेलं आहे समजा रेडी. तर बोललं वरचं आपलं दुसरं शेत आहे ते तुम्हाला त्यातला वरचा व्ह्यू दावा, त्यासाठी मी इथं आलोय. हे बघा किती भारी व्ह्यू आहे इकडचा. आता हे शाळू लावलं आहे आपण, पुढं आपली गाडी पार्क केलेली आहे, गाडी लावलेली आहे पुढं. मित्रांनो फायनली आपलं कालवण झालेलं आहे. तर वरून आपण कोथिंबीर टाकतोय. तर आपली कोथिंबीर वरून टाकून झालेलं आहे आणि मच्छी बी आपला समजी झालेली आहे. तर चला आता जेवूया. मित्रांनो पंगत आता बसलेली आहे समधी. मित्रांनो आता ताटं चाललेत बनवायची. हे बघा
ह्यात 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 मटण टाकावं, ह्यात ह्यात ठेव.
हम्म, घे काढून. अशा वाटण्या करून दे.
रवी कसं झाले सांग,
चांगलं झालं.
तू सांग,
अरे
तुला वाटलंच नाही कोणी तरी बी सांग की कसं झाले.
नाही, एक नंबर झाले.
तर मित्रांनो एकच नंबर झालेला आहे जेवण, जेवायला या. तर समजी लागले जेवायला.
खा तू.
तर मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. तर अशाच भेटू न्यू व्हिडिओ.